दिवाळी आली की फराळाला बनवायचं म्हटलं म्हणजे शंकरपाळी आपण मैद्याचेच बनवतो. कधी आपण गव्हाच्या पिठाचे तुम्ही न कधी करून पाहिले का? तर बऱ्याच जणांना आवडत नसतील, तर हे ट्रिक वापरून शानी मस्त असे गव्हाच्या पिठाचे खुसखुशीत असे शंकरपाळे एक वेळा नक्की या दिवाळीला बनवा, खूप खूप असे छान होता. मस्त मी यामध्ये एक बिस्किटचा पुडा टाकलून मस्त माझे असे गोड आणि टेस्टी एकदम बिस्किटसारखेच लागणारे या त्यापेक्षा बी छान असं म्हटलं तरी चालेल, एवढे छान असे हे शंकरपाळे बनवले आहे. याचा फुल व्हिडिओ मी अपलोड केला आहे आणि मस्त असे हे शंकरपाळे तयार झाले आहेत. तर तुम्हाला बघायचं असेल तर तुम्ही माझ्या चॅनलवर याचा व्हिडिओ फुल बघू शकता. खूप मस्त हे शंकरपाळे झाले. तुम्ही या दिवाळीला मस्त असे हे गव्हाच्या पिठाचे अतिशय पौष्टिक शंकरपाळे नक्की बनवा, खूप छान होता. पोरांना पण घरामध्ये सर्वांनाच आवडतील. याचा फुल व्हिडिओ मी अपलोड केला आहे, तुम्हाला बघायचं असेल तर नक्की बघा. धक्का लावलास की तुटता. व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर नक्की करा. बाय.